अरे राजकारणातलं ढेकळ कळते काय राजकारणात मला कळत नाही मला कळत नाही काय बोलायलाय दाद्या काय कळतय कुणाच्या मधून हिंडायला कळते काय अरे मी प्रचार मग रमेश मत द्यायचं रग्या जो आरोग्याचे प्रश्न सोडवेल त्यालाच मत द्यायचं हे रग्या सांग तुझ्या रमेश दादाला जो आपल्या गावात आपल्या मुलाबाळांसाठी शाळा बांधल त्यालाच द्यायचं हे रग्या सांग सूर्याला जो पर्यटन वाढीला चालना देईल त्यालाच द्यायचं हे रग्या शांत दादाला दणकट रस्ता आणि थांबल त्यालाच द्यायचं अरे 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 हे करणार कोण हे सगळं करणार शशिकांत शिंदे साहेब हे बर आहे म्हणजे शेवटी भावो भावांचं एकमत झालंच आपलं मत झाला आपलं मत शशिकांत शिंदे साहेब चला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय शशिकांत जयवंतराव शिंदे यांना ई व्ही वरील तीन क्रमांकाचे तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हा बटन दाबून प्रचंड मताने विजयी करूया मतदार बंधू आणि भगिनीनो लक्षात ठेवा आपल्या सर्वांना तीन क्रमांकाचे तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबायचं आहे आणि हक्काच्या निष्ठावंत मावळ्याला दिल्लीत बहुमताने पाठवायचे आहे